शरद पवार एका युगाचे, एका शैलीचे आणि एका राजकीय संस्कृतीचे आख्यान. महाराष्ट्राच्या राजकारणात दीर्घायुषी प्रभाव हा शब्द कुणासाठी वापरायचा असेल तर पहिल्या क्रमांकावर नाव येते शरदचंद्र पवार यांचे. आजच्या तडाखेबाज, तत्काळ निर्णय घेणाऱ्या आणि सोशल मीडियावर अवलंबून असलेल्या राजकीय पिढीत पवारांचे अस्तित्व एक वेगळीच राजकीय शाळा उभी करते. त्यांचा प्रवास हा केवळ एका नेत्याचा प्रवास नसून राजकीय जाणीवा, ग्रामीण अर्थव्यवस्था, सहकार चळवळ आणि सत्ता समीकरणे कशी घडतात याची घटनावळ आहे. राजकारण म्हणजे धावपळ नव्हे, संयमाने चाललेला खेळ. आजची राजकारणाची शैली सोशल मीडिया पोस्ट, ओरडणारे भाषण आणि आरोपांच्या वाऱ्यावर आधारलेली असताना पवारांचे राजकारण संयम, मोजून मापून केलेली चाल आणि समीकरणांची व्यवहारज्ञानावर चालणारी गणिते या स्वरूपाचे आहे. राजकीय आव्हानांवर ते क्वचितच प्रतिक्रिया देतात, पण प्रतिकूल स्थितीला संधीमध्ये बदलण्याची त्यांची क्षमता ही कायम चर्चेचा विषय राहिली आहे. राजकीय वादळातही स्थिर उभे राहणारा धैर्यशील नेता म्हणजे पवार. दोन पावलांनी पुढे, एक पाऊल मागे, रणनीतीचं कोडं. राजकीय शह काटशहाची पवार शैली एक वेगळं कोडं आहे. सार्वजनिकपणे कोणी शत्रू नाही आणि खाजगीत कोणी पूर्णतः आपला नाही, ही त्यांची खेळी दीर्घकाळ महाराष्ट्राच्या सत्तेवर निर्णायक ठरली. राजकारणातील त्यांच्या टायमिंगची चर्चा तर आजही राजकीय वर्तुळात होते. कधी कुठे वळायचं, कुणासोबत कोणती जुळवाजुळव साधायची आणि कोणत्या वेळी शांत बसायचं, या सर्व गोष्टींचे पवार नावाच्या यंत्रणेकडे असलेले अचूक मोजमाप त्यांना इतरांपासून वेगळं ठरवतं. एकाच वेळी अनुकूल प्रतिकूल प्रतिमा. पवारांविषयीची सार्वजनिक प्रतिमा नेहमीच द्वंद्वात राहिली. त्यांच्या समर्थकांसाठी ते विकासाचे व्यासपीठ शोधणारे, कृषी सहकार क्षेत्र उभारणारे आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचे खंदे जाणकार आहेत. तर विरोधकांच्या दृष्टीने ते सत्तेचे जटिल खेळाडू, गठबंधनाचे शिल्पकार आणि शेवटच्या क्षणी खेळ फिरवणारे राजा आहेत. मात्र दोन्ही बाजूंमध्ये एक सामायिक मुद्दा आहे. पवारांना दुर्लक्षित करणे म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचे अर्धवट आकलन. फूट, आव्हानं आणि आजची भूमिका.
एन सी पीमधील फुटीनंतर अनेकांनी त्यांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह उभे केले, पण पवारांनी स्वतःला पुन्हा नव्याने उभं करणं हा प्रसंग त्यांच्या संपूर्ण प्रवासाचा सार आहे. हात सत्ता हातातून सटकली तरी प्रभाव कमी होत नाही आणि पक्षातील फूटही त्यांची राजकीय फाईल बंद करत नाही, हे त्यांनी पुन्हा सिद्ध केले आहे. सत्ता ही त्यांची प्राथमिकता, पण अंतिम हेतू नव्हे. शरद पवारांनी सत्तेत राहणं महत्त्वाचं मानलं, पण सत्ता टिकवणं आणि सत्तेचा समाजहितासाठी वापर यामध्ये सातत्य ठेवण्याचा प्रयत्न केला. कृषी क्षेत्रातला त्यांचा व्यासंग, सहकार रचनेतील त्यांचा अधिकारप्राप्त हस्तक्षेप किंवा क्रीडा क्षेत्रातील त्यांची संघटन शक्ती हे सगळं त्यांना एक मल्टी डायमेन्शन नेता बनवतं. वारसा मोठा, पण भविष्य तितकंच गुंतागुंतीचं. शरद पवारांचा वारसा मोठा आहे, पण तितकेच गुंतागुंतीचे आहे. त्यांचे राजकीय पुढे चालणे समीकरणं, पुढील पिढी त्यांचा राजकीय शहपट नेमका कसा वापरेल हा प्रश्नही राजकारणाला सतत चाळवणारा ठरेल. शेवटी पवारांना समजून घेण्यासाठी त्यांच्यावर प्रेम अथवा राग दोन्ही सोडा, फक्त त्यांचा राजकीय खेळ शांतपणे पहा. मग लक्षात येईल, महाराष्ट्राच्या राजकारणात काही नेता वयामुळे मोठा होत नाही, तो अनुभवामुळे महान ठरतो. अशा या जाणत्या मल्टीडायमेन्शन नेत्याला जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी.